मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक पाच मला शिकायचंय या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीच्या वर्गात टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असे मुख्याध्यापकांना समजले म्हणून मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी गेले. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून स्नेहाला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून घरी आली तेव्हा तिला स्नेहा एका कोपऱ्यात रडताना दिसली. रडून रडून तिचे डोळे सुजले होते, त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली.
आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले की, सखाभाऊ, तुमची मुलगी हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा. स्वावलंबी बनू द्या. ई. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की, तुझी मुलगी माझ्या बबलीएवढीच आहे. ती तिच्याच वर्गात आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आत गावाची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगी एसटीतून जाईल. ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर. स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवसरात्र कष्ट करून रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. प्रश्न तिसरा. खालील शब्दसमूहाचा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे, काळजीत पडणे. वाक्य: अंधार पडला तरी श्याम घरी आला नाही म्हणून श्यामची आई चिंतेत पडली.
आ गहिवरून येणे, मन दाटून येणे. वाक्य, खूप दिवसांनी आजी आजोबांना पाहून राधाचे मन दाटून आले. ई डोळे पाणवणे, डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य, फार कष्टाने केलेल्या शेतीत हिरवेगार पीक पाहून सखारामचे डोळे पाणवले. ई अचंबा वाटणे म्हणजे आश्चर्य वाटणे. वाक्य, मीनाचे दोरीवर चालणे पाहून लोकांना अचंबा वाटला. उ पोटतिडकीने बोलणे. अर्थ, मनापासून कळवळीने बोलणे. वाक्य, गुरुजी शाळेत मुलांना पोटतिडकीने शिकवत होते. उ रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे. वाक्य, दोन वेळचे नीट खायला मिळावे यासाठी राकेशचे बाबा दिवसभर रक्ताचे पाणी करतात. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.